नमस्कार मित्रांनो, मी आरती आणि खाद्य संघटना या कुकिंग चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी बनवले आहेत खमंग आणि कुरकुरीत अशी बटाटा भजी. तर चला सुरू करूया. तर आधी पीठ तयार करूया. एक वाटी बेसन घेतलं आहे मी, थोडंसं मीठ घालूयात, पाव चमचा हळद घालते आहे, थोडंसं लाल तिखट घालूयात, तुमच्या आवडीनुसार तिखट घाला. ओवा घालायचा आहे चमचाभर. अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मिश्रण एकत्रित करायचं आहे. खूप जास्त पाणी ओतायचं नाही आहे. अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. थोडा खाण्याचा सोडा घालायचा आहे. एक मोठ्या आकाराचा बटाटा घेतला आहे. अशा पद्धतीने त्याचे काप करायचे आहेत आपल्याला. तुम्ही स्लायसरच्या साहाय्याने देखील करू शकता. पातळ काप करायचे आहेत. कढई ठेवली आहे तापायला. तेल घालूयात. तेल तापलं की आता ते बटाट्याचे काप आपल्याला पिठात बुडवून अशा पद्धतीने एक एक भजी तळून घ्यायची आहे. मध्यम गॅसवर तळायची आहे भजी. दोन्ही बाजूने छान फ्राय करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने सगळ्या बटाट्यांचे काप आपण अशा पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. तर आपली ही खमंग आणि कुरकुरीत अशी बटाटा भजी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye.